थोडे घाबरतात, कारण एकदा वसुली दाखला दिल्यानंतर त्या जामीनदारांची खाती सील केली जातात. तर त्या संदर्भात काही योग्य मार्गदर्शन किंवा त्या संदर्भात आपल्याकडून काही चांगले म्हणजे सभासदांना त्याच्यामध्ये आपला सहभाग वाढवणं अपेक्षित आहे संस्थांच्या माध्यमातून. आणि जर जामीनदारांवर अशी टांगती तलवार आली, खाती जर सील झाली तर त्यांना खूप अडचणी येतात. त्या संदर्भात आपण निश्चितपणे त्याच्यावर काम करायला अशी अपेक्षा ठेवतो. आणि यानंतर एक दोनच मिनिटामध्ये सन्माननीय अर्थसंपदा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रमेशजी मेहत्रे साहेब आपल्याला विनंती राहील आपण शुभेच्छा आणि सदिच्छा.
चेंज होतोय, पण फेडरेशनचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष इथे आहे, त्यामुळं थोडंसं बोलावंसं वाटतं या ठिकाणी. खरं तर आज आपण सिद्धेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या सव्वीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. त्या निमित्ताने उपस्थित सर्व व्यासपीठ, खऱ्या अर्थानं सिद्धेश्वर आज सव्वीसावे सत्तावीसाव्या वर्षामध्ये या ठिकाणी पदार्पण करत आहे. निश्चित आपण सभासदांनी खरोखर एक सिद्धेश्वर पतसंस्थेवरती प्रेम करून या ठिकाणी चांगल्या रीतीने या ठिकाणी आज कार्यरत आहे. लोणकर साहेब या पतसंस्थेचे अध्यक्ष आहेत, चांगल्या रीतीने या ठिकाणी काम चालू आहे आणि खऱ्या अर्थानं फेडरेशनचे अध्यक्ष उपाध्यक्ष या ठिकाणी आहेत. माझी सर्व पतसंस्थांच्या वतीनं आपणास विनंती आहे की आज ठेवी येतात, मी तर आज इथं माझे सभासद अनेक आहेत पतसंस्था अर्थ, पण आजपर्यंत एकाही माणसाला म्हटलं नाही की माझ्या इथं ठेवले तर दहा कोटी ठेवी झाली, पण जे आठ कोटीचं आम्ही वाटप केले या आठ कोटीमध्ये असे महानग काही मिळतात आम्हाला आणि ते प्रत्येक संस्थेला मिळतात. आणि त्याकरता आपल्याला तालुका स्तरावरती दोनशे पतसंस्था आहेत, असे महाठग आहेत, हे थोडक्यात मोजके पाच टक्के, पण एक डाटा जर आपण परस्परांमध्ये जर आपण एकमेकांना जर शेअर केला तर नक्की आपण चांगले कर्जदार आपल्याला मिळू शकतात. एक उदाहरण सांगतो, मी एक सोळा लाखाचं प्रकरण एक आठ दिवसापूर्वी मंजूर केलं. मला ते कुठेतरी आपल्या सोसायटीला कळालं, सोसायटीत मला पत्र दिलं की सोळा लाखाचं प्रकरण तुम्ही कसं काय दिलं, कारण आमचा बोजा त्याच्यावरती. शक्यतो आपण सहकारी संस्थेचा आपण जास्त विचार करत नाही सोसायटीचा, परंतु त्या ठिकाणी म्हणजे पंधरा लाख कर्ज घेतलं पाच वर्षापूर्वी, एकही रुपये भरला नाही, हे कुठेतरी चुकीचं आहे. ही जर यादी आपणामध्ये सहकार्यामध्ये आपण जर सक्रिय झाली संतोष दादा सरपंच साहेब, तर नक्की आपण जी पाच पाच सहा टक्के जी थकबाकी प्रत्येक संस्थांची थकबाकी पाच ते सहा टक्के ती सुद्धा राहणार नाही. आणि या ठिकाणी दरेकर साहेब म्हटले की जामीनदार, खरं तर जामीनदाराने देखील जो कर्ज भरणार आहे ना त्याला जामीनदार व्हावं, कारण जर कर्जावरती कारवाई केली तर ती देखील आपण जामीनदारावरती त्या ठिकाणी आपण कारवाई करावी लागते. तो कायद्याचा भाग आला. निश्चित येणाऱ्या काळामध्ये तुमच्या दोघांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे.
जसं आशिष भाऊ म्हटले सहकारामध्ये मी काही उभा राहणार नाही, तसं मी पण फेडरेशनला कधी उभा राहणार नाही, पण आम्हाला सभासद तुम्ही बनवून घ्या. कारण मी जिल्हा फेडरेशनचा सभासद आहे, महाराष्ट्र फेडरेशनचा सभासद आहे अर्थसंपदा, पण आम्ही काय अजून तालुका फेडरेशनचे सभासद आम्ही झालो नाही, आम्ही इच्छुक आहे, तर देखील सभासद आपण आम्हाला करून घ्या. निश्चित सिद्धेश्वर पतसंस्था येणाऱ्या काळामध्ये निश्चित गगनभरारी या निमित्ताने येईल अशी मी लोणकर साहेबांच्या सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
सिद्धेश्वर नागरी सहकारी पतसंस्था सव्वीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले या संस्थेचे संस्थापक चेअरमन पंडितांना, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्व सभासद मंडळी आणि व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी, मी काही नावं घेऊन वेळ घालवत नाही. माझ्या अगोदर प्रत्येकाने आपलं मनोगत इथं व्यक्त केलेलं आहे. वेगळं सांगायचं काय, तर आता जे रमेश मेत्रेंनी उल्लेख केला की आपल्याला डेटाबेस एकामेकाला शेअर करायचा आहे, ही प्रणाली ऑलरेडी राज्य फेडरेशननी एक प्रणाली विकसित केलेली क्रास नावाची, त्याला महाराष्ट्र शासनाने मंजुरी सुद्धा दिलेली, फक्त ती आपण लागू करून घेत नाही. त्या प्रणालीमध्ये सभासद होण्यासाठी फक्त तीन हजार फी आणि एका कर्ज मागणी अर्जाची छाननी करण्यासाठी तीस रुपये फी. एखाद्याला लाख रुपये देण्यापेक्षा तीस रुपये खर्च झालेले कधी पण योग्य आहे. आता ह्या फेडरेशनच्या मार्फत आम्ही ती प्रत्येक संस्थेला लागू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तालुक्यामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव पतसंस्था आहेत, त्याच्यापैकी एकशे सतरा ह्या पूर्वी काळामध्ये फेडरेशनचे सभासद झालेले आहेत. आम्ही स्वतःहून आता प्रत्येक गावामध्ये जाऊन किंवा प्रत्येक गटामध्ये जाऊन मीटिंग घेतलेली आहे आणि तुमच्यासारखी मागणी आता वाढत चाललेली की आम्हाला सभासद करून घ्या, तर त्याचं सुद्धा काम आम्ही चालू केलेलं आहे. पतसंस्था फेडरेशन काय करते, तर पतसंस्था फेडरेशन या संस्थेच्या हिताची जी कामं आहेत ती शासन दरबारी मांडणे, त्यांना दैनंदिन कामकाजामध्ये अडचणी येणार त्या सोडवणे, याच्यासाठी काम करत आहे. पण जसं मी चेअरमन झालो आणि ते व्हॉट्सअपला फिरलं, मला पहिले फोन कोणाचे आले असतील, जे मागाशी उल्लेख केला, मला वाटते तुम्हीच केला, नाही तात्याने केला, की माझं कर्ज थकलंय, थोडं कमी करून द्या. म्हणजे त्याच्यासाठी मी चेअरमन नाही झालेलो. संस्थेचं हित जोपासायचं मी जर बघितलं तुला कर्ज भरावं लागणार ते, आणि तुमचं संचालक मंडळ जे ठरवल त्याच्यामध्येच तुम्ही काय तुमचं कमी जास्त होईल ते बघा. आता ज्या ज्या अडचणी आपण संस्था चालवताना आपल्याला येत आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने वसुलीची अडचणी खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि यापूर्वी फेडरेशनकडे दोन वसुली अधिकारी होते, तर या नवीन फेडरेशनची बॉडी झाल्यावर त्याच्यात अजून चार वसुली अधिकाऱ्यांची भर आम्ही टाकलेली आहे. पाच गट केले, प्रत्येक पाच गटामध्ये एक एक वसुली अधिकारी सेपरेट हा फेडरेशन देणार आहे, जेणेकरून जी आपली सिद्धेश्वरची थकबाकी असेल किंवा अन्य श्रीरामची असेल, विक्रांतची असेल, ही वसूल करण्यासाठी आणि कमी खर्चामध्ये. इथून पूर्वीच्या काळामध्ये अडीच तीन साडेतीन टक्के हा वसुलीला खर्च व्हायचा, तो जेवढा कमी करता येईल त्याचा फायदा संस्थेला होईल, संस्थेचा फायदा झाला म्हणजे सभासदांचा फायदा होणार आहे. आम्ही त्याच्याकडे प्रामुख्याने लक्ष देत आहोत. जे गुलाब शेठनी तुम्हाला सांगितलं की सत्तावीस तारखेला वार्षिक सभा आहे, रमेशजी मेहत्रे तुम्ही त्या संचालक बॉडीला किंवा आपल्या सगळ्या हा क्रास प्रणाली जी आहे, आपण जे संस्था चालक बऱ्यापैकी व्यासपीठावरती आहे, क्रास प्रणाली आपल्या कम्प्युटरला सॉफ्टवेअर भरलं जाईल. एखाद्या व्यक्ती जे जे कर्जदार तुमच्या संस्थेमध्ये आहेत थकत चाललेले आहेत, त्याची नावं तुम्ही त्याच्यावरती टाकायची. एखाद्या विक्रांतने जर टाकलं की शरद दरेकर आमच्याकडे थकलेले आहेत, एवढं येणे बाकी आहे, आणि शरद दरेकर श्रीराममध्ये आले की मला अजून पाच लाख रुपये कर्ज दे, ही माझी अजून जमीन मॉर्गेज द्यायला माझ्याकडे शिल्लक आहे, तुम्ही त्या क्रास प्रणालीत शरद दरेकर नाव टाकलं होते, कुठं कुठं कर्ज घेतले आपल्या तालुक्यामध्ये हे आम्हाला निश्चितप्रमाणे दिसणार आहे. मी त्याला सांगू शकतो तू विक्रांतला थकलाय बाबा माझ्याकडे येऊ नको, तू ते पहिलं फेड, नंतर आपले संबंध आहेत, पण संस्थेचं हित जपायचं असेल तर तिथनं एनओसी आण, त्यांनी जर मला मान्यता दिली तर मी तुम्हाला कर्ज देतो. अशी आपल्या आपल्या एकामेकाला संधी मिळत आणि आपण ह्या चुकीच्या दहा टक्के लोक जे आहेत जे आपल्याला फसवतात, उद्या देतो परवा देतो, आणि सहकाराच्या भावनेने आपण त्या लोकांवरती कारवाई थोडी लांबवतो आणि त्याचं हित हे आपण त्याच्या बाजूने बघतो आणि संस्थेच्या बाजूने बघत नाही. त्याचा फायदा ह्या प्रणालीचा आपल्याला होणार आहे. त्यामुळे सभासदांनी आता निश्चिंत राहावं. या सहकारामध्ये काम करणारी ही सगळी मंडळी, आम्ही फक्त त्या पदावर गेलेलो आहे, आपण आम्ही रोज एकामेकाला भेटणारे आहोत. त्यामुळे आमच्या आमच्या ह्या ज्या चर्चा होणार आहे त्याचा फायदा हा शेवट तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे या संचालक मंडळांनी किंवा कर्मचाऱ्यांनी आता जसं तुम्ही दिवाळी भेटवस्तूला वेगळे पैसे काढलेले आहेत, माझी प्रत्येक संस्था चालकाला विनंती आहे की एक कॉलम वाढवून संचालक ट्रेनिंग आणि कर्मचारी ट्रेनिंग याच्यासाठी फंड काढून ठेवायला सुरुवात प्रत्येकाने करा. पुढच्या वार्षिक अहवालामध्ये ते दिसलं पाहिजे. प्रशिक्षण तुम्ही ह्या प्रशिक्षण जोपर्यंत संचालक किंवा कर्मचारी घेत नाही, त्याच्या ज्ञानात भर पडत नाही, तोपर्यंत आपण ही जी सिस्टीम चाललेली आहे याच्यात बदल घडूच शकत नाही. पण बदल जर घडवायचा असेल तर ट्रेनिंगवरती काही ना काही टक्केवारी तुम्हाला पैसे काढून ठेवायला लागणार आहे आणि तो लक्ष देऊन नुसतंच संचालक झाले, सल्लागार झालो, मिटिंगलाच नाही आलो, आशिष भाऊ असं चालणार नाही. बरीचशी संचालक मंडळी मिटिंगला पण येत नाही. आपण म्हणतो तीन चार मिटिंग नंतर कर सही, मागच्या दोन राहिल्या, हे आता बंद केलं पाहिजे. जो खरंच सहकारामध्ये काम करायची त्याची तयारी आहे त्यांनी त्याच्यामध्ये संचालक व्हावं. हे पद थोड्या दिवसापुरती भूषवण्यापुरतं आपल्याला वाटतं बाबा मी श्रीरामचा संचालक, विरोबाचा आहे, विक्रांतचा आहे, पण दैनंदिन कामकाजात वेळ देता येत नसेल तर दुसऱ्याला ज्या ज्याला इच्छा आहे, आशिष भाऊची इच्छा आहे तर त्याला विक्रांतवर घ्या, श्रीरामवर घेतो. हा, त्यामुळे अशी जी तळमळीने बोलतात की बोलवा आम्हाला मिटिंगला, किरण भाऊ वाजगे आहे त्यांना आपण घेऊ. जे खरंच इच्छुक आहे त्यांना घेतलं पाहिजे. आपण पतसंस्था फेडरेशन एक नवीन उपक्रम चालू करत आहे की महाराष्ट्रामधली एक कोऑपरेटिव्ह सोसायटी जी पूर्वी पतसंस्था होती आणि ती क्रेडिट कोऑपरेटिव्ह मल्टी स्टेटमध्ये कन्वर्ट झालेली, महाराष्ट्रातलीच नाही तर भारतातली सगळ्यात मोठी क्रेडिट कोऑपरेटिव्ह होती Buldhana urban bank credit cooperative society. ती कशी विकसित झाली आणि कशी मोठी झाली, त्यांचे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर चारशे गोडाऊन आहेत, त्यांच्या शाळा आहेत, त्यांचे कॉलेजेस आहेत, त्यांचे ट्रेनिंग सेंटर आहे, त्यांचं तिरुपतीला स्वतःचं लॉज आहे, त्यांच्या सभासदांसाठी कमी रकमेमध्ये तिथं त्यांना सुविधा मिळते. त्यांनी नव्याने अयोध्येला आता परवानगी मागितली, तिथं सुद्धा ते स्वतःचं लॉजिंग सेंटर तयार करतायत. त्या बुलढाणा कोऑपरेटिव्ह अर्बनच्या माहिती घेण्यासाठी आपण फेडरेशन मार्फत डिसेंबर महिन्यात त्यांची वेळ घेऊन ते भाईजी चांडक जे आहेत ते वयस्कर आहेत, त्यांनी कशी सुरुवात केली याच्यासाठी तालुक्यातनं दोन टप्प्यामध्ये ट्रिप नेणार आहे. माझी सगळ्या संस्थेला विनंती की आपण पहिल्या ट्रिपमध्ये किंवा दुसऱ्या ट्रिपमध्ये ज्यावेळेस आपल्याला माहिती मिळेल तुम्ही सगळ्यांनी कर्मचाऱ्यांनी संचालकांनी सहभागी व्हावं. तिथं जाऊन दोन दिवसाचं प्रशिक्षण, जायला एक दिवस, पूर्ण दिवस प्रशिक्षण आणि दुसरा यायचा दिवस, याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या पतसंस्थेमध्ये नवीन काय आपल्याला राबवता येईल. किंबहुना शासनाकडे आम्ही आम्हाला पैसे देणं घेणं सोडून इतर व्यवसाय करण्याची परवानगी मागितली, त्यांनी कशी मिळवली याची माहिती आपण सगळेजण तिथून घेऊ. सिद्धेश्वर पतसंस्थेवरती ज्यावेळेस वार्षिक सभा चालू झाली, मी चेअरमनला विचारलं इकडनं काही प्रश्न आले का, ते म्हणले कुणीच विचारला नाही. म्हणजे एकतर अन्नावर जास्त भरोसा आहे तुमचा, याचं चाललंय ते बरं चाललंय, पण प्रत्येकाने आपापल्या संस्थेमध्ये एक का होईना प्रश्न विचारावा. तो चुकीचा जरी असला तरी ही लोक उत्तर देतील आणि बरोबर जरी असलं तरी ही लोक उत्तर देतील. आणि हे जर उत्तर द्यायला चुकले तर तुम्ही समजून घ्यायचं की काहीतरी गडबड चाललेली आहे.
किंवा मॅनेजरनी उत्तर दिलं पाहिजे. पण आजच्या सभेमध्ये इथं कोण बोलत नाही, कोण हू का चू केली नाही, कोण जेवायला खाली गेलं नाही. त्यामुळे पंडित अण्णाचं काम हे चांगलं चाललंय, त्यांच्या डायरेक्टर बॉडीचं चांगलं काम चाललंय असं मला याच्यातनं दिसतंय. मी सिद्धेश्वरला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपण सगळेजण नित्यनियमाने वार्षिक सभा, तुम्हाला दिवाळी भेटवस्तू वाटप या सगळ्या गोष्टी करता, तुमचं कामकाज हे चांगलं आहे. पुनश्च एकदा मी फेडरेशनच्या वतीने तुम्हाला विनंती करेल की सत्तावीस तारखेच्या वार्षिक सभेला तुम्ही उपस्थित राहावं. नव्याने आम्ही संतोष दादा फेडरेशनच्या वतीने पुरस्कार द्यायला सुरुवात केली. आम्ही आता उद्या परवामध्ये प्रत्येक संस्थेला एक फॉर्म पाठवणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या संस्थेची माहिती, तुम्ही राबवलेले उपक्रम आणि त्याच्यातनं दहा कोटीपर्यंतची संस्था त्याच्यात पाच काढणार आहे, पंचवीस कोटीपर्यंतची संस्था पाच, पन्नास कोटीपर्यंतचे पाच आणि शंभर कोटीपर्यंतचे पाच आणि शंभरहून अधिक अशा पाच गटांमध्ये पाच पाच पुरस्कार आम्ही त्या लोकांना देणार आहे. काय हे तर फक्त प्रोत्साहन आहे, त्याच्यामधनं काय तुमची संस्था कशी चालली हे लोकांपर्यंत जाणार आहे. एखादा विचार विक्रांत कशी चालली तर त्याला पुरस्कार मिळालाय, का मिळाला, चांगलं कामकाज आहे, असे आम्ही फॉर्म दोन तीन दिवसात पाठवणार आहे, तो तुम्ही भरून कृपया तो द्यावा. आणि आपल्या संस्थेला पुरस्कार कसा मिळेल तो पुरस्कार सुद्धा द्यायला महाराष्ट्राचे सहकार आयुक्त वाडेकर साहेब स्वतः येणार आहेत. त्यामुळे मला विनंती संस्था चालकांना याच्यात सुद्धा तुम्ही सहभागी व्हावं. पुन्हा एकदा मी सिद्धेश्वरच्या सर्व संचालकांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
योग्य मार्गदर्शन करतात. परंतु आपल्या सर्वांना आता भीती ही झाली की क्लास नावाची जी संस्था आहे आता क्लास क्लास त्याचं नेमकं माझं नाव घेतलं, काय असू द्या, काय हरकत नाही. परंतु मार्गदर्शन अतिशय उत्तम लाभलं. सभासदांचे काय अधिकार आहेत हे अगदी साहेबांनी इतकी इतक्या चांगल्या पद्धतीने सांगितलं की सभासद म्हणून ज्यावेळेस तुम्ही उपस्थित राहाल त्यावेळेस आपल्या संस्थेसंदर्भात आपल्या संस्थेची प्रगतीच पाहणार आहोत. प्रश्न चुकीचा असो किंवा बरोबर असो, तर साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही तो मांडा की जेणेकरून तुमचं संस्थेप्रती प्रेम आहे आणि संस्थेला देखील लक्षात येईल की आपण योग्य मार्गावर चाललं पाहिजे. आणि यानंतर आपल्या सर्व सभासदांच्या वतीने, संचालकांच्या वतीने आणि समस्त नारायणगावकरांच्या वतीने शुभेच्छा आणि सदिच्छा देतील ज्यांनी नारायणगावच्या विकासाचा जो महामेरू ते हाती घेतलेला आहे आणि ज्यांची नुकतीच आता जुन्नर तालुका शिवसेनेच्या अध्यक्षपदी निवड झाली असे सन्माननीय प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांना विनंती राहील की आपण शुभेच्छा आणि सदिच्छा द्या.
सिद्धेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचा आज सव्वीसावी सव्वीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. अशी ह्यो दोनच संस्थांमध्ये मला एक उल्लेखनीय बाब दिसली. एक धर्मवीर पतसंस्थेमध्ये महिलांचा सहभाग पुरुषांएवढा, आणि मला वाटतं ही दुसरी पतसंस्था आहे की जिथं महिलांचा सहभाग हा पुरुषांएवढा. ही गोष्ट मला वाटतं हेच अधोरेखित करते.
नाही त्याच्यामुळे असेल किंवा अजून काय असेल, परंतु विश्वास महिलांचा संपादन करणं थोडं अवघड असतं आणि तो एकदा संपादन केला, संस्था बारीक मोठी हा विषय नंतरचा आहे, विश्वास संपादन करणं हा महत्वाचा विषय. आणि मला वाटतं नारायणगावमध्ये खरोखर या दोनच पद, आता अनेक ह्या महिन्यामध्ये सगळ्याच पतसंस्थांच्या मिटिंग होतात, या दोनच संस्थांच्या ठिकाणी महिलांचा हा प्रतिसाद मला पाहायला मिळाला. तो विरोबालाही नव्हता, विक्रांतलाही नव्हता, शिवस्फूर्तीलाही नव्हता किंवा अजून बाकी ज्या काही संस्था असतील त्यांनाही. तर त्या माध्यमातून आजचा हा विश्वास सिद्धेश्वर आज सव्वीस वर्ष काम करतो आणि सव्वीस वर्ष त्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहायचं, एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्तिमत्व काम करते, सर्वसामान्य कुटुंबातल्या संचालक मंडळांना काम, एकही मोठं नाव तुम्हाला या याच्यावर दिसणार संचालक मंडळाला की जे प्रतियश पहिल्यापासून लहा लहा म्हणजे सुरुवातीपासून ही सगळी मंडळी खूप ही सगळी मंडळी पंडित असतील किंवा आमचे अण्णा असतील, आमचे बाबूशेठ रसाळ असतील, आमचे संतोष मिस्त्री असतील, ही सगळी मंडळी सर्वसामान्य कुटुंबातून आली आणि ह्या सर्वसामान्य कुटुंबाने कुटुंबातल्या व्यक्तींनी आज ही संस्था चालवायचं काम. मग संस्था चालवत असताना अशी लोक मागच्या पंचवार्षिकला चेअरमन आले माझ्याकडे, मला म्हटलं ती वरची जागा खाली झाली राजगुरुनगरची, मला देता आली तर बघा. आणि एका मिनिटात आपण दादा आपण निर्णय घेतला, काहीच हरकत नाही, एक चांगली संस्था तिथे येते, संस्थेला एक चांगलं ऑफिस होईल, चौकात संस्था येईल जी गावामध्ये होती ती आपल्या ग्रामवैभवासारख्या इमारतीमध्ये येईल, निश्चित स्वरूपात त्याच्यापासूनही संस्थेला काही फायदा आला तर निश्चित स्वरूपात होईल. आणि त्या माध्यमातून गेल्या चार पाच वर्षामध्ये संस्था तिथं कार्यरत आहे. आणि त्या माध्यमातून काम होत असताना अनेक वेळा दादा मोठ्या संस्थांकडे जायला लोक थोडी सर्वसामान्य लोक घाबरतात, परंतु ह्या संस्थेकडे यायला मला वाटत नाही की लोक, कारण ही सगळी मंडळी, मी परत परत तेच सांगतो, ही सगळी मंडळी ही सर्वसामान्य कुटुंबातून आली आणि त्यांच्याकडे सहज सहज माणूस सर्वसामान्य कुटुंबातला यावा. त्या माध्यमातून आज संस्थेचा सव्वीसावा वार्षिक अहवाल होत असताना अमित शेट्टी सांगितलं की फेडरेशन होतंय, फेडरेशनकडं आज सगळ्या संस्थांनी सभासद व्हावं, सभासद व्हायला पाहिजे, परंतु माझी म्हणणं असं आहे की फेडरेशनकडे जायची वेळ कधी येणार आहे, जेव्हा एखादी गोष्ट थकणार आहे किंवा चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप होणार त्यावेळेस फेडरेशन हस्तक्षेप करतं, पण तशी वेळ येऊ नये यासाठीचा प्रयत्न आपल्या संस्था चालकांनी केला पाहिजे. आणि मगाशी जसं अमित शेट्टी सांगितलं की समोरून त्यासाठी प्रश्न आले पाहिजे, हे प्रश्न काय आहे, हे प्रश्न तुम्ही हे कर्ज कशासाठी दिलं, हे जेव्हा होईल तेव्हा मात्र सगळ्या संस्था चालकांवर अंकुश राहतोय. आणि तुम्हाला आजचाच दिवस आहे शेवटचा, म्हणजे आजचाच दिवस, पुन्हा वर्षभरानेच शेवट कधी आपला परत एक वर्षांनी आपल्याला या सगळ्या संचालकांना संचालकांना मी पण विरोधावर काम करतो, संतोष दादा आहे, तिथं अनेक मंडळी तिथं काम करत आहेत, रमेश शेठ आहेत, या सगळ्या मंडळींना तुम्ही निश्चित स्वरूपात तुमचे प्रश्न, मी धर्मवीरला पण सांगितलं, हा प्रश्न विचारायच्या ऐवजी आधी तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही निश्चित स्वरूपात आधी ऑफिसमध्ये संपर्क केला पाहिजे आणि मग वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जर तुम्हाला तिथं निराकरण झालं नाही तर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते प्रश्न विचारले की जेणेकरून वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये थोडेसे जास्त प्रश्न आले तर संस्था चालकांवर अविश्वास आहे की काय असा पण एक मेसेज जातो. आपण त्या दिवशी बघितलं आणि त्या माध्यमातून तुमचे जे काही प्रश्न असतील ते जर निश्चित स्वरूपात तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन एक महिना दोन महिने आधी विचारलं आणि त्याचं जर उत्तर तुम्हाला तिथं व्यवस्थित मिळालं नाही तर निश्चित स्वरूपात तुम्ही या सर्वसाधारण सभेमध्ये तसे प्रश्न विचारले पाहिजे. कारण संस्था ही संचालकांची नसून ती सभासदांची आहे, ज्यांनी ज्यांनी ठेवी ठेवल्या त्यांची आहे. आणि मग त्याविषयी जर अविश्वास थोडासा दिसला या मीटिंगमध्ये तर मग मात्र वर्षभर त्या संस्थेला पुन्हा एकदा प्रगती करण्यासाठी वेळ जातोय, पुन्हा एकदा त्या याच्यावर यायला मोशनला यायला वेळ लागतोय आणि त्या माध्यमातून खरं तर काम करताना या पद्धतीने काम केलं तर निश्चित स्वरूपात संस्थेची प्रगती होणार. आज सिद्धेश्वरच्या माध्यमातून लाभांश आहे, दिवाळी वाटप असेल, हे सगळ्याच माध्यमात आज नफा जरी कमी असला तरी सुद्धा संस्थेची पुढच्या परीची जी काही मानसिकता आहे ती आपल्या सगळ्या सभासदांपर्यंत आपल्या पद्धतीने जे जे शक्य होईल ते करायला पाहिजे या माध्यमातून जे काम चालले, मी मनापासून चेअरमन साहेब असतील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि सिद्धेश्वरच्या या वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करत असताना पुढचा हा वार्षिक अहवाल संपन्न होत असताना अधिकच्या प्रगतीचं लक्ष निश्चित स्वरूपात सिद्धेश्वरला सिद्धेश्वरकडून अपेक्षित करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपण अमित शेठ बेनके यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे दुसरा जो सन्मान केला जातोय तो पतसंस्थेचे फेडरेशनचे उपाध्यक्ष आणि जय हिंद नागरी सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय गुलाबशेठ नेरकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय लोणकर साहेबांना, जवाहरजी लोणकर यांना विनंती राहील की आपण गुलाबशेठ नेरकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचा. आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
संचालक चला पुढे एंट्री करा.
त्यानंतर सन्मान होतोय नारायणगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आणि जुन्नर तालुका शिवसेना पक्षाचे प्रमुख सन्माननीय योगेश उर्फ बाबू पाटे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय जवाहरशेठ लोणकर आपल्याला विनंती राहील की आपण बाबूंचा या ठिकाणी सन्मान करा.
यानंतर सन्मान होतोय सन्माननीय विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि नारायणगाव नगरीचे उपसरपंच संतोषजी वाडके साहेब. सन्माननीय अण्णा लोणकर आपल्याला विनंती राहील आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्याचप्रमाणे जग जगदंबा पतसंस्थेचे सन्माननीय श्रीपतजी मुळे गुरुजी आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अण्णा साहेब आपल्याला विनंती राहील आपण मुळे गुरुजींचा या ठिकाणी सन्मान करायचा. यानंतर विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय सचिव निलेशजी बोर्डे आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय लोणकर साहेब आपल्याला विनंती राहील की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. अशोक शेठ खेमसर आपल्याला विनंती राहील आपण निलेशजी बोर्डेंचा सन्मान करायचा. यानंतर सन्मान होतोय मेहत्रे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा. सन्माननीय शिवाजी पातोळे साहेब आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. माननीय चेअरमन साहेबांना विनंती राहील की आपण संस्थेचे ठेवीदार म्हणून ज्यांची भरीव कामगिरी आहे असे शिवाजी पातोळे. त्याचप्रमाणे सन्माननीय गोलब सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. सन्माननीय सचिनजी रसाळ आपल्याला विनंती राहील आपण गोलब सरांचा सन्मान करायचा आहे. सोने चांदीचे व्यापारी सन्माननीय नागरे साहेब आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सचिनजी आपण त्यांना विनंती राहील त्यांचा आपण सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्योजक सन्माननीय योगेशजी रासने आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. अतुलजी वाघे आपल्याला विनंती आहे आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय विष्णुपंत खंडागळे आपला देखील या ठिकाणी सन्मान होतो. आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय उद्योजक निलेशजी रसाळ आपला देखील या ठिकाणी सन्मान होतो. आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. दोन महिलांचे देखील या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. पत्रकार आणि लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष सन्माननीय योगेशजी रायकर आपला देखील या ठिकाणी सन्मान होतो. आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
असं जर फक्त.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष सन्माननीय रामदासजी अभंग साहेब आपला देखील या ठिकाणी सन्मान होता, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. यानंतर श्री आणि सौ रस्तुरे मॅडम आणि मॅडम पण या पुढे आणि स्मिताताई लोणकर आणि शेख मॅडम विनंती राहील आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. बोरी ग्रामपंचायतचे सदस्य सन्माननीय रमेशजी जाधव साहेब आपला देखील या ठिकाणी सन्मान होता, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
उपस्थिती, विशेष उपस्थिती.
चौपालजी श्रीवत लक्ष्मी विष्णू पतसंस्थेचे संचालक चौपालजी श्रीवत आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा. काही महिलांचे मान्यवरांचे सन्मान होत आहे. सन्माननीय विजयताई उनकुले आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय लोणकर मॅडम आणि सन्माननीय शेख मॅडम विनंती राहील की आपण उनकुले मॅडमचा सन्मान करायचा आहे. चला उनकुले मॅडमचा सन्मान होतोय या ठिकाणी. त्याचप्रमाणे सन्माननीय दानापुरे मॅडम आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. लोणकर मॅडम आणि शेख मॅडम आपल्याला विनंती राहील त्यांचा आपण सन्मान करायचा आहे. चला सन्माननीय दानापुरे मॅडम, सन्माननीय काळे मॅडम आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय, आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. सन्माननीय काळे मॅडम. श्रीराम पतसंस्थेचे संचालक चौगुले साहेब आपल्याला विनंती राहील आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. अतुलजी वाजगे विनंती राहील आपण चौगुले साहेबांचा सन्मान करायचा आहे. जगदंबा पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन विष्णू खंडागळे आपला देखील या ठिकाणी सन्मान होता, आपल्या सन्मान स्वीकार करायचा आहे.